नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या भागामध्ये. तर आजच्या भागामध्ये आपण दोन रांगोळी पाहणार आहोत. खूप युनिक, देखण्या आणि खूप छोट्या छोट्या सुंदर रांगोळी आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळच्या धावपळीमध्ये आपल्याला छोटीशी आणि सुंदर रांगोळी काढायची असते, त्यासाठी या दोन्ही रांगोळी खूप सुंदर आहेत. तुम्ही सकाळच्यासाठी काढू शकता. यामध्ये आपण हळदी कुंकवाचा वापर केलेला आहे. ही छोटीशी आणि युनिक रांगोळी तुम्हाला नक्की आवडली असेल. सकाळी खूप घाई गडबड असते, त्यासाठी आपल्याला छोटीशी आणि छान दिसेल अशी रांगोळी काढायची असते. तर रोज कोणती रांगोळी काढायची आपल्याला विचार करत बसावा लागतो. त्यासाठी पटकन आजच पाहून ठेवायची आणि सकाळी तीच रांगोळी दारामध्ये काढायची. आपल्या चॅनलवर खूप छोट्या छोट्या आणि खूप कमी कलर वापरून देखण्या सुरेख रांगोळी पाहायला मिळतात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला अशा छोट्या छोट्या रांगोळी पाहायला मिळतील, युनिक. आणि बघा, यामध्ये तुम्ही हळदी कुंकवाचा वापर करू शकता. मी यामध्ये रांगोळी रांगोळीचे लाल आणि पिवळा कलर वापरलेला आहे. नवीन असाल, व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ असेच शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला नक्कीच आवडत असतील या छोट्या छोट्या रांगोळी. ही होती दुसरी रांगोळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.